हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे मी चमचमीत अशी शेवभाजी. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, ती खायला खूप टेस्टी लागते आणि करायला तर खूप सारी सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो, थोडंसं खोबरं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला घेतला आहे. तर तुम्ही दुकानात जे मिसळ मसाला किंवा शेवभाजी मसाला भेटतो तो देखील घेऊ शकता. तर मी इथं एका कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकून घेते आणि त्यात ना कांदा आपल्याला आधी परतून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा बारीक कट करून घेतला तरीही चालेल, पण कांदा जी गिरवी करून भाजी करतो ना ती छान अशी मिळून येते. तर मग छानपैकी मी इथं कांदा असा परतून घेते, सुट्टा करून घेते कांदा, जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जातो. तर छान असा कांदा परतून घ्यायचा. तर शेवभाजीसाठी जी शेव आहे ना त्याची रेसिपीचा व्हिडिओ पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. ती शेव मी शेवभाजीसाठी स्पेशल घरी बनवली होती. इथं असा कांदा छानपैकी सुट्टा करून घेते, कारण अशी शेवभाजी केली ना खायला पण खूप छान लागते आणि जर भाजीला काही नसेल घरात तर म्हणजे आपण पटकन अशी झटपट मस्त चमचमीत रेसिपी इझिली बनवू शकतो. तर बघा इथं आता कांदा थोडासा परतत आला का आपल्याला यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
कांदा.
त्यासाठी एक टोमॅटो कट करून घेतलं होतं, तर आता आपण यात टोमॅटो टाकून देऊयात, कारण टोमॅटो पण छानपैकी असं परतलं जातं. आणि थोडंसं अद्रकचे तुकडे घेतले दोन, त्याला पण आपण छानपैकी परतून देऊयात. आणि दहा ते बारा मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यालाही सोलून घेतलं होतं आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. तर हे पण आपण छानपैकी असं परतून घेऊयात, जेणेकरून आपलं खोबरं पण छान टोमॅटोसोबत कांद्यासोबत थोडंसं परतलं जाईल. तर हे बघू शकता मी आता याला छानपैकी असं मस्त परतून घेते. बघू शकता दोन ते तीन मिनिटाच्या नंतर आपल्या कांद्याचा टोमॅटोचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, एकदम छान असे परतले गेलेले आहेत. आता आपण याला थोडंसं थंड होऊन देऊ आणि मिक्सरच्या भांड्यात आपण याला फिरवून घेऊ. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गिरवी थंड होऊन मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर आता आपण याला मस्तपैकी फोडणी देऊन घेऊयात. तर आधी मी पॅनमध्ये थोडासा कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल छान थोडंसं गरम झालं की आपण यात थोडेसे जिरे आणि मोहरीचा तडका देऊन घेऊ, किंवा जिरेचा दिला तरीही जमेल. तर जिरे छान असे तडतडल्याच्या नंतर थोडीशी मोहरी टाकून घेऊ.
त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ताही छान तेलात मस्त असा तडतडून देऊ. त्यानंतर जे आपण मिक्सरला फिरवून कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, खोबऱ्याची गिरवी करून घेतली होती ती छान अशी बारीक करून घेतलेली पेस्ट आता आपण कढईमध्ये टाकून देऊयात. आणि याला आता छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस जास्त फुली करायचं नाही, मध्यम गॅसवर याला छान परतून घ्यायचं. तर मग आपली गिरवी पण छानपैकी अशी परतली जाते. आणि ही गिरवी लवकर पर परतते कारण ना आपण आधी पण कांदा टोमॅटो छानपैकी फ्राय करून घेतलं होतं, त्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिटात आपल्या गिरवीला छान अशी तेल सुटायला लागतं. तर याला पण असं छानपैकी असं मिक्स करायचं. जर भाजीला काही नसेल घरात तर तुम्ही अगदी अशा सोप्या पद्धतीने शेवभाजी देखील करू शकता. आणि तुमच्याकडे जरी शेव नसेल तर तुम्ही एका एका बाउलमध्ये थोडंसं बेसन पीठ, त्याच्यात थोडीशी हळद, मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याकडे जो सोरा असतो ना, तर भाजी झाल्याच्या नंतर त्या सोऱ्यानेही त्याच्यात शेव काढू शकता. अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने ही शेवभाजी बनवली जाते. पण मी आधी स्पेशली शेव बनवून ठेवली होती, कारण स्पेशली अशी शेवभाजी ना आम्हाला खायला खूप आवडते आणि ती खूप सारी टेस्टी लागते. तर हे बघू शकता आता आपल्या गिरवीला थोडं थोडं असं तेल सुटायला लागलंय, गिरवीचा कलरही देखील चेंज झालाय. तर याला छानपैकी आता मी असं परतून घेते मस्त. आणि ही गिरवी ना थोडी एका साईडला करून घेऊ आणि कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकून आपण जे मसाले घेतले होते ना, मसाल्यामध्ये मी थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट घेतलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेलं आहे. तर आता ते मसाले आधी छान असे थोडेसे तेलात परतून देऊ आणि नंतर सगळ्या गिरवीमध्ये मिक्स करू, जेणेकरून आपल्या भाजीला तर्री खूप छान येते. तर तर्रीसाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचा देखील वापर करू शकता, पण मी इथे अंबारीचा लाल तिखट मिरचीचा वापर केलेला आहे. त्याचा पण कलर देखील खूप छान असतो, पण काश्मीरी लाल मिरचीला जास्त करून कलर असतो आणि ती कमी तिखट देखील असते. आता याला छान असं मिक्स केल्याच्या नंतर अजून छान परतून देऊ, जेणेकरून आपले मसाले अजून छान असं तेल सोडवतील. हे बघू शकता एक दोन मिनिटाच्या नंतर आपल्या भाजीच्या गिरवीचा कलर खूप चेंज झालाय आणि गिरवीने तेल सोडलंय. आता आपण यात ना पाण्याचा वापर करणार आहोत, पण यात गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या भाजीची तर्री जात नाही, तशीच राहते. तर हे बघू शकता मी आता इथे ना गरम पाण्याचा वापर केलाय आणि आता या गिरवीला छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही क्वांटिटीनुसार पातळ घट्ट करू शकता, पण याच्यात शेव टाकल्याच्या नंतर ही अजून घट्ट बनते.
त्यामुळे आणि याला हलकीशी आता उकळी काढून घेऊयात. यात थोडंसं पाणी मी अजून ॲड करते, कारण शेव टाकल्याच्या नंतर ही भाजी अजून घट्ट होते. आणि थोडीशी कट करून कोथिंबीर टाकते वरून. आता याला हलकीशी उकळी आली की आपल्याला यात शेव टाकून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या आता भाजीला मस्त अशी तर्री आली आणि हलकीशी आता उकळी पण आलेली आहे. तर गॅस बंद केल्याच्या नंतर देखील तुम्ही शेव टाकू शकता किंवा खायच्या टायमाला परत भाजी गरम करून देखील शेव टाकू शकता, कारण जास्त वेळ आधी टाकली तर मग ती शेव अशी खूप शिजली जाते. तर गॅस म्हणजे हलकीशी उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला या भाजी शेव टाकून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता भाजी किती दिसायला छान दिसती आणि त्याचा वास तर एवढा भारी येतोय जशी काही हॉटेलमध्येच बनवल्यासारखी, आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. बघू शकता कसली भारी बनवून इथं तयार झाली आहे.